आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र. अन्याय अत्याचार विरुद्ध पेटून उठून सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी प्रसंगी परिणामाची चिंता न करता भल्या भल्यांना अंगावर घेऊन सत्याची बाजू धरणारे नेतृत्व म्हणून महेश चिवटे सर्वदूर परिचित आहेत. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत बालपणातच पतंग, राख्या विक्री करून वेळप्रसंगी फटाक्याच्या दुकानात काम करून शालेय शिक्षण घेत वडिलांच्या कृषीविषयक व्यवसायात मदत करत जीवनाची सुरुवात करणारे महेश चिवटे शाळेत शालेय जीवनात सुद्धा हुशार होते. सातारा सैनिक स्कूल इथं त्यांचा स्पर्धा परीक्षेतून 5वीमध्ये नंबर लागला होता. मात्र कुटुंबाची जबाबदारी लहानपणापासूनच खांद्यावर असल्यामुळं त्यांनी सैनिक स्कूलला नंबर लागलेला असताना ती शाळा सोडून करमाळ्यातल्या प्राथमिक शाळेतच नाईलाजानं जाऊन शिक्षण घेणं पसंत केलं. लहानपणापासून व्यवसायात लक्ष घालावं लागल्यानं इच्छा असूनही उच्च शिक्षण घेता आलं नाही. 12वी पर्यंतच शिक्षण झालं. आजोबा स्वातंत्र्य सैनिक मनोहर पंत चिवटे यांच्यासारखा स्पष्ट वक्तेपणा, निर्भीड बाणा व वडील स्वातंत्र्य सैनिक वारसदार संघटनेचे संस्थापक नरसिंह चिवटे यांचा रासायनिक खते, बी बियाणे आणि कीटकनाशके यांच्या व्यवसायात लक्ष घालून तो धंदा वाढवला. आजोबा, वडील यांच्याकडून वंशपरंपरेनं असलेली निर्भीड पत्रकारितेचे बाळकडू त्यांना घरातूनच मिळाले. स्वातंत्र्य सैनिक तथा पत्रकार, करमाळा नगरीचे नगराध्यक्ष साथी मनोहरपंत चिवटे व वडील नरसिंह मनोहरपंत चिवटे यांच्याकडून पत्रकारितेबरोबर समाजसेवेचा वारसा लाभला व त्यातूनच त्यांना समाजसेवेची आवड लागली. पर्यायानं राजकारणात सुद्धा ते सक्रिय झाले. आपले वक्तृत्व कौशल्य, संघटन कौशल्य व उपद्रव्य मूल्य या त्रिसूत्रीच्या जोरावर त्यांनी अनेक पदे उपभोगली. मकाई सहकारी साखर कारखाना संचालक, अर्बन बँक संचालक, कमलादेवी औद्योगिक वसाहत चेअरमन, शिवसेना जिल्हा प्रमुख, सोलापूर जिल्हा नियोजन मंडळ सदस्य, लाडकी बहीण योजना शासकीय सदस्य, कृषी व्यावसायिक संघटना राज्य कार्यकारिणी सदस्य, वीरशैव लिंगायत समाज प्रदेश उपाध्यक्ष, शिवसेना प्रसिद्धी प्रमुख, पत्रकार संघाचे अध्यक्ष म्हणून काम करत असताना त्यांनी हिंदू हृदय सम्राट व स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे व शिवसेनेचे व हिंदुत्वाचे विचार तळागाळात पोहोचवण्यासाठी तन मन धनानं काम केले.
मासाहेब नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून करमाळा शहरात आर्थिक चळवळ उभी करून त्या माध्यमातून Amarnath milk and milk products, Banashankari seeds, Muktai garment, Mahesh agro agency असे व्यवसाय उद्योगात भरारी घेतली. या व्यवसाय उद्योगातून शेकडो बेरोजगारांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. श्री कमलादेवी औद्योगिक वसाहतीमध्ये उद्योग करत असतानाच उद्योजकांच्या अडीअडचणी समजून घेत त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी व कर्ज प्रकरण नवीन नवीन उद्योगाची माहिती देण्यासाठी स्थानिक कारखानदारांनीच महेश चिवटे यांना औद्योगिक वसाहतीचा संचालक करून चेअरमन पदाची संधी उपलब्ध करून दिली. या संधीचा महेश चिवटे यांनी उपयोग करत औद्योगिक वसाहतीमधील उद्योजकांना कर्ज प्रकरण, त्याशिवाय विविध उद्योग व्यवसायाची मार्गदर्शन करून कारखानदार व उद्योजकांची मने जिंकलेली आहेत. गेल्या 15 वर्षापासून सलग ते औद्योगिक वसाहतीचे चेअरमन म्हणून काम पाहत आहेत. करमाळा इथं नव्यानं उभी राहत असलेली MIDCमध्ये सर्वात प्रथम 5.5 एकराचा भूखंड मोठ्या धाडसानं घेऊन सर्वप्रथम उद्योग सुरू करण्यासाठी मोठे धाडस दाखवणारे महेश चिवटे हे एकमेव आहेत. MIDCमध्ये सुशिक्षित बेकार व लहान व्यावसायिकांना प्लॉट मिळावा यासाठी उद्योग मंत्र्याकडे सातत्यानं पाठपुरावा करून क्लस्टरची मागणी मंजूर करून घेतली. त्यामुळं आता छोट्या व्यावसायिकांना सुद्धा MIDCमध्ये उद्योग करता येणार आहे. याचं श्रेय महेश चिवटे यांनाच जाते. महेश चिवटे यांचे धाकटे बंधू मंगेश चिवटे यांनीही वयाच्या 15व्या वर्षापासून सोलापुरी, पुणे, मुंबई व दिल्ली इथं शिक्षण घेऊन त्यांनी स्वतःचं विश्व निर्माण करत पत्रकारितेत ठसा उमटवला व ते एकनाथ शिंदे यांचे विश्वासू सहकारी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ओळखले जाऊ लागले. त्यामुळे महेश चिवटे ही एकनाथ शिंदे यांचे विचार तळागाळात पोहोचविण्याचे काम करू लागले. गेल्या 5 वर्षाच्या काळात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रचंड ताकद महेश यांच्या पाठीशी उभा केल्यामुळं जवळपास 70 ते 80 कोटी रुपयांचा निधी करमाळा तालुक्यात आणू शकले. रिटेवाडी उपसा सिंचन प्रश्नासंदर्भात मंत्रालय दोनदा मीटिंग लावली. आदिनाथ कारखान्याचे प्रशासकीय संचालक मंडळात सदस्य म्हणून करण्याची संधी मिळाल्यानंतर कारखान्याचे 189 कोटी रुपयांचा थक हमी कर्जाचा प्रस्ताव शासन दरबारी सादर केला. सामान्यांचे प्रश्न सोडवू शकतो असा विश्वास निर्माण झाल्यामुळं आज त्यांच्या कार्यालयात रोज शेकडो लोक आपले प्रश्न घेऊन येतात. त्यांच्या सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी चालता बोलता फिरता जनता दरबार सुरू असतो. जिथं उभा राहील तिथून त्यांचा सर्वसामान्य प्रश्नांसाठी मोबाईल सारखा सुरू असतो. शिस्त वैद्यकीय मदत कक्ष माध्यमातून करमाळा तालुक्यातील रुग्णसेवेला गती दिली असून करमाळा इथं मोफत dialysis centre, Kamaladevi blood bank, Matoshri Gangubai Sambhaji Shinde multi speciality hospital, Gangubai Sambhaji Shinde nursing college अशा वैद्यकीय क्षेत्रातील संस्था उभा करून तालुक्यातील रुग्णांना आधार देण्याचं काम सुरू केलंय.
आज मोफत डायलिसिस झालेला प्रत्येक पेशंटच्या हृदयात महेश चिवटे यांचं नाव कोरलंय. आजपर्यंत करमाळा तालुक्यात शेकडो शिबिर घेऊन कोट्यावधी रुपयांची मोफत औषधं वाटण्यात आली आहेत. जवळपास 12,000 रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आली असून मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षातून 1 कोटी 80 लाख रुपयांची मदत करमाळा तालुक्यातील रुग्णांना देण्यात आली आहे. करमाळा तालुक्यातील कोणताही आजारी रुग्ण असेल तर त्यांच्या डोळ्यासमोर पहिले नाव येते महेश चिवटे यांचं. तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, कृषी खाते अशा सर्वसामान्य खात्यातील प्रश्न सुद्धा सर्व प्रकारचे शेतकरी महेश चिवटे यांच्याकडे जाहीर येतात. एखाद्या भ्रष्टाचाराच्या वा अन्यायाच्या प्रकरणात लक्ष घातलं तर तडजोड नाही हे त्यांच्या एक स्वभावाचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे सर्वसामान्यांच्या विश्वासाला पात्र ठरलेले हे नेतृत्व म्हणून तालुक्यात ओळखले जात आहे. कमलादेवी औद्योगिक वसाहतीचे चेअरमन झाल्यानंतर उद्योग जगाला चालना देऊन मांगी MIDCचा 25 वर्षापासून रखडलेला प्रश्न मार्गी लावून त्या ठिकाणी 5-5 गुंठ्यांचे 90 भूखंड पाडून वाटप सुरू केलंय. स्वतः त्या तिथं 5.5 एकराचा प्लॉट घेऊन कृषी प्रक्रिया प्रकल्प लवकर सुरू करणार आहे. यातून जवळपास 200 ते 300 लोकांना काम मिळेल, तरुणांना काम मिळणार आहे. करमाळा शहरासाठी अमृत टू जल योजना, भुयारी गटार योजना व जलशुद्धीकरण प्रकल्प यासाठी 140 कोटी रुपयांचा शासन दरबारी प्रस्ताव सादर आहे. करमाळा बस स्थानकासाठी नवीन व्यावसायिक गाळे उभारण्यासाठी 15 कोटी रुपयांचा प्रस्ताव मंजूर करून घेतलाय. मदत केली तर प्रामाणिकपणे मदत करायची, विरोध करायचा तर तोंडासमोर करायचा, पण परखडपणे आपले मत व्यक्त करायचं. त्यामुळे राजकारणात त्यांचा अनेक वेळा तोटा झाला. हे सर्व करत असताना अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची त्यांची क्षमता ही वाखाणण्याजोगी असून करमाळा तालुक्यातील बंडखोर नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे कैलासवासी सुभाष यांच्या सावंत यांच्या तालमीत राजकारणाचे धडे घेतल्यामुळे उपद्रवी मूल्यांचा वापर करून सत्ताधाऱ्यांवर, प्रशासकीय अधिकाऱ्यांवर अंकुश ठेवण्याची त्यांची ताकद सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी उपयोगी पडत आहे. आज एक निर्भीड व्यक्तिमत्व, नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे संपूर्ण तालुक्यातील जनता पाहतीये. करमाळा शहराला कलंक लागलेला अतिक्रमण हा गंभीर विषय मुळासहित उपटून काढण्यासाठी वेळप्रसंगी अनेकांची विरोध त्यांनी स्वतःवर ओढवून घेतला. मात्र सर्वसामान्यांना त्रास देणाऱ्या अपप्रवृत्तीला विरोध करण्यासाठी ते कधी मागे पुढे पाहत नाहीत, हे अनेक प्रसंगातून तालुकावासियांना दिसून आलंय. सध्या अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रवृत्ती समाजात कमी होत असून प्रत्येकजण कातडी बचाव धोरण अवलंबून राजकारण समाजकारण करत आहे. मात्र त्याला महेश चिवटे हे एक अपवाद ठरत आहेत.
बांधकाम कामगार महिला व पुरुषांना एकत्रित करून 4,500 कामगारांना प्रत्येकी 10,500 रुपयांची संसार उपयोगी साहित्य मिळवून दिलंय. बांधकाम कामगारांच्या मुलांना शिष्यवृत्ती, घरकुलासाठी अनुदान मिळवून देण्यात त्यांचा हातखंडा आहे. त्यांनी बोलावलेल्या महिला मेळाव्याला शेकडो महिला स्वखर्चानं हजर राहतात. हे त्यांच्या यशाचं गमक व त्यांच्या कामाची पावती आहे. मे 2024 मध्ये वादळी वाऱ्यामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांना 9 कोटी 27 लाख रुपयांची मदत मिळवून देण्यासाठी महेश चिवटे महत्वाची भूमिका त्यांनी बजावली आहे. ज्यांना हातपाय नाही अशा जवळपास 230 दिव्यांगांना कृत्रिम अवयव मोफत उपलब्ध करून दिलेत. करमाळा शहरात सिद्धार्थ व्यायामशाळा, धर्मवीर आनंद दिघे विद्यार्थिनींसाठी अभ्यासिका, एकनाथ शिंदे आधुनिक व्यायामशाळा अशी बांधकामं वेगानं सुरू आहेत. चिकलठाण, पांडे, जातेगाव या 3 गावांना प्रत्येकी 1 कोटी रुपयांचा निधी मिळवून दिलाय. आता येणाऱ्या काळात करमाळा तालुक्यातील कोणताही रुग्ण उपचाराअभावी वंचित राहणार नाही असा संकल्प त्यांनी वाढदिवसाच्या निमित्तानं केला आहे. वडिलोपार्जित असलेल्या शेतजमिनीत सुद्धा त्यांनी अत्याधुनिक पद्धतीनं केळी लागवड करून गतवर्षी जवळपास 100 टन निर्यात केले. कलिंगड, पपई अशी नगदी पिकं घेऊन आदर्श शेती केली आहे. बांधावरची शेती या उपक्रमाअंतर्गत जवळपास 600 आंब्यांची झाडं बांधावर लावून मुख्य पिकाशिवाय अतिरिक्त उत्पादन घेण्याचे तंत्रज्ञान अवगत करून इतर शेतकऱ्यांना ते मार्गदर्शक ठरत आहेत. शेतकऱ्यांसाठी सुद्धा गावोगावी मार्गदर्शन शिबिरे घेऊन नवीन पिकांची माहिती, खात्याची माहिती देण्याचं काम त्यांच्या महेश ॲग्रो एजन्सी संस्थेमार्फत केले जाते. आणि या अशा महान व्यक्तीसाठी करमाळ्यातील प्रत्येक जन जन व्यक्ती असंच म्हणत आहे, तुमचं जीवन प्रेम आणि सुखानं भरलेलं असो. तुमच्या चेहऱ्यावर असं हसणं कायम राहो. तुम्ही जितके खास आहात तितकाच तुमचा जन्मदिन खास असो. प्रत्येक दिवस तुमच्या आयुष्यात सुख आणि समृद्धी घेऊन येवो. आकाशातील प्रत्येक तारा तुमच्या जीवनात उज्ज्वलता आणो आणि तुम्ही सदैव आनंदात आणि समृद्धीत राहो. तुम्ही जितके सुंदर आहात तितकेच तुमचं आयुष्यही असावं अशी आमची इच्छा आहे. तुमच्या वाढदिवशी ईश्वर तुमच्यावर प्रेमाचा आणि सुखाचा वर्षाव करो आणि प्रत्येक दिवस तुमच्यासाठी खास असो. तुमच्या जीवनात प्रत्येक दिवस हसण्याची आणि प्रेमाची नवीन गाथा सुरू होवो. तुम्हाला तुमच्या जन्मदिनी अमाप प्रेम आणि सुख मिळो. तुम्ही जसा आनंदाच्या कुवेत असाल तसाच तुमच्या आयुष्यात सर्व ठिकाणी सुख आणि समृद्धीचा उजाळा असो. तुमचा वाढदिवस प्रेम आणि आनंदाच्या धुंद लहरांनी तुमच्या जीवनात प्रवेश होवो आणि तुमचा प्रत्येक दिन विशेष बनो. खुशियाची लाट तुमच्या जीवनात यावी, दुःख दूर जावीत आणि तुम्ही सदैव हसत राहावं. तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण होवो. तुमच्या जीवनात अमूल्य प्रेम आणि आनंदाचा अनुभव मिळो. तुमचं जीवन अनंत सुख आणि प्रेमानं भरलेलं असो आणि तुम्ही सदैव हसत आणि आनंदी राहो.
अशा या महान व्यक्तिमत्वाचा 7 मार्चला वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा आणि आई कमला भवानीच्या चरणी त्यांच्या उदंड आयुष्याची प्रार्थना प्रत्येक करमाळ्यातील जन जन व्यक्ती करत आहे.